सुप्रभात मंडळी, आपण सध्या वाचत आहोत कथा मनातल्या जनातल्या हे विद्याताई पेठे लिखित पुस्तक आणि त्यातली जी गोष्ट सध्या वाचत आहोत तिचं नाव आहे दोन ध्रुवांवर. मागच्या भागात आपण बघितलं की लिंकनचा खून झाला, पण मेरीनं त्यानंतरसुद्धा म्हणजे काहीही धरबंद ठेवला नव्हता. लिंकनचे शर्टसुद्धा तिने विकायला काढले, लिलाव करायसाठी म्हणून दुकानात ठेवले गेले. तिचे दागदागिने तिला विकायला लागले, इतकं तिच्यावरती कर्ज झालं होतं. सरकारकडून तिने पैसे मागितले होते, त्याचं तिने उधारी देण्यासाठी ते न वापरता स्वतःसाठी घर घेतलं आणि असे अनेक उपद्व्याप केले. आता पुढे आणखीन बघूया काय होतंय. वर्ष अठराशे एकाहत्तर. अठरा वर्षाचा टॉड टायफॉईडने मरण पावला. हा धक्का तिला असह्य झाला. ती आता एकटी पडली. मुलगा रॉबर्ट यानं तिला आपल्या घरी बोलावलं. त्याचं लग्न होऊन एक मुलगी झाली होती, पण तिथंही तिचं पटलं नाही. नाना प्रकारच्या भीतीनं ती पछाडली गेली. तिला विचित्र भास होऊ लागले. कुणीतरी डोळ्यात तारा खुपसतंय, डोळ्यातील हाडं काढून उचकटून टाकतंय असे भास तिला होऊ लागले. एकदा एका हॉटेलात गेली असताना तिनं कॉफी मागवली आणि त्यात विष आहे असं वाटल्यामुळं ती परत केली. तीनशे डॉलर्सची अत्तरं, घर नसतानाही सहाशे डॉलर्सचे पडदे अशी सगळी खरेदी केली. हे सगळं वृत्तपत्रातून प्रसिद्ध झालं. अखेर आपल्या आईला वेड लागलंय किंवा काय याची कोर्टानं चौकशी करावी असं रॉबर्टनं जाहीर केलं आणि तिची वेड्याच्या रुग्णालयात रवानगी केली. एकुलत्या एक मुलानं आपल्याला वेडं ठरवलं याचा तिला भयंकर संताप आला. रुग्णालयातून तिची तेरा महिन्यांनंतर सुटका झाली. मग ती फ्रान्सला गेली, पण तिनं स्वतःचा पत्तासुद्धा त्याला दिला नाही. त्यातच एकदा ती शिडीवरून पडल्यामुळे तिला चालताना त्रास होऊ लागला. अखेरीस स्प्रिंगफील्डला बहिणीच्या घरी ती राहिली. घरात ती एकटीच बसायची. खोलीच्या खिडक्या बंद, दारं बंद करायची. मेणबत्तीच्या उजेडात मनात तरुणपणाची चित्र आठवायची. रॉबर्टच्या जन्माच्या वेळी प्रेमानं जवळ घेऊन तिला थोपटणारा लिंकन. नवं घर, संसार, खूप खरेदी केलेली आहे, ढीग पडलेले आहेत, पण ते ठेवायचे कुठे? त्या ओझानं जमीन खचली आहे. या धास्तीनं घाबरून ती थरथरत पलंगावर बसून राही. पलंगाच्या एका कडेला ती निजे आणि उरलेला पलंग लिंकनसाठी आहे असं सांगे.
मेरीची ही अवस्था का झाली? ती खरोखरच अशी होती का? यातल्या बहुतेक घटना खऱ्या आहेत. काही चरित्रकारांनी त्या अतिरंजित स्वरूपात लिहिल्या आहेत. मेरीच्या अतिरेकी वागण्याचा काय अर्थ लावायचा? अठराशे सत्तेचाळीसमध्ये सर्व लिंकन पेपर्स प्रसिद्ध झाले आणि मग मेरीच्या व्यक्तिरेखेचा वस्तुनिष्ठ विचार सुरू झाला. ती खूप पोरकट, बालिश, हट्टी का बनली? वडिलांनी दुसरं लग्न केलं. सावत्र आई तिला त्रास देईल या संशयानं आजीनं मेरीला सतत पाठीशी घातलं, तिच्या चुकांवर पांघरूण घातलं. त्यामुळे ती लाडावली आणि हट्टी बनली. तिचे हे दोष श्रीमंतीमुळे खपून गेले, पण मानसिक प्रगल्भता, सारासार विचारशक्ती निर्माण होऊ शकली नाही. चांगलं आणि वाईट ओळखण्याचा तरतम भाव तिच्याकडे नव्हता. त्याचे दुष्परिणाम तिला व्हाईट हाऊसमध्ये भोगावे लागले. तिला डोकेदुखीचा आजार होता. डोकं दुखू लागलं की ते तिला असह्य होई. ती मानसिक रुग्ण होती. मानसिक अनारोग्य हा तिच्या घराण्याचा वारसा होता. तिच्या सहा सख्ख्या भावंडांपैकी पाच भावंडं मनोरुग्ण असल्याचं यथावकाश सिद्ध झालं. तिला मनोवैज्ञानिकाच्या ट्रीटमेंटची गरज होती. इसवी सन अठराशे ब्याऐंशीमध्ये वयाच्या चौसष्टाव्या वर्षी तिचा मृत्यू झाला. तिची शवचिकित्सा झाली तेव्हा तिच्या मेंदूतल्या ज्ञानतंतूंची वाढ झाली नव्हती हे स्पष्ट झालं. म्हणजे हा दोष जन्मतः होता. लहान वयात तो जाणवला नाही आणि पुढे तो वाढत गेला. तिचं वय वाढलं पण शरीर आणि मन यात समतोल नव्हता. अशा स्त्रीला वागवताना खूप काळजी घेणं आवश्यक होतं. तिच्या अवतीभोवती कोण माणसं आहेत, ती कशी आहेत, तिच्या हाती मोठी रक्कम द्यायची का, या साऱ्या गोष्टी बघणं आवश्यक होतं. पण लिंकनकडे तेवढा वेळ नव्हता. तो त्याच्या राजकारणाच्या व्यापात पूर्ण बुडून गेला होता. अशा परिस्थितीत तिला सांभाळून घेणारी बहीण किंवा मैत्रीण दुर्दैवानं तिला मिळाली नाही. डॉक्टरांनी केलेल्या मेरीच्या मेंदूतील ज्ञानतंतूंच्या आणि तिच्या आजाराच्या निदानामुळे लोकांच्या मनातली मेरीबद्दलची तिरस्काराची भावना थोडीशी निवळली. तिच्या दफनक्रियेच्या वेळी अखेरची प्रार्थना धर्मगुरू म्हणाले, मेरी टॉड लिंकन आणि प्रेसिडेंट लिंकन हे जसे जवळजवळ वाढलेले वृक्ष होते. दोघांची मुळं एकमेकात गुंतलेली होती. एखादा वृक्ष कोसळला की दुसरा कोसळणार हे उघडच होतं. चौदा एप्रिल अठराशे पासष्टमध्ये जेव्हा फोर्ड थिएटरमध्ये गोळी झाडली गेली, ती लिंकनप्रमाणेच मेरीलाही विंधून गेली. एकाला ताबडतोब मृत्यू आला आणि दुसऱ्याकडे मृत्यूनं सावकाश पावलं टाकली इतकंच. हे सारं वाचल्यावर वाटतं की दोन टोकांची माणसं एकत्र येणं हा केवढा दैवदुर्विलास होता. मानसशास्त्रज्ञाने मेरीबद्दल सूचना देऊनही लिंकन त्या तंतोतंत अंमलात आणू शकला नाही. गुलामगिरी नाहीशी करणं, उत्तरेकडील राज्यांविरुद्ध दक्षिणेकडील राज्य यांच्यातलं युद्ध यात लिंकन पूर्णपणे गुरफटला होता. त्यामुळे मेरीकडे हवं तेवढं लक्ष तो देऊ शकला नाही. तसंच आपल्या मानसिक आजारामुळे आत्मकेंद्रित, विद्रूप, स्वार्थी जीवन जगणाऱ्या मेरीला आपल्या अंगठीवरील प्रेम अमर आहे यातला खरा अर्थ कधी कळलाच नाही. तिला आपल्या जोडीदाराच्या व्यक्तिमत्वाची उंची, थोरपणा, राजकारणातील व्यग्रता, त्याच्या मनातील खळबळ कधीच कशी जाणवली नाही? हे असं का? हा एकच प्रश्न ही कहाणी वाचल्यावर निरर्थकपणे मनाला छळत राहतो. मंडळी, ही गोष्ट तर संपली आहे इथे, पण मला खरंच खूप वाईट वाटतं ते लिंकनचं आणि अर्थातच मेरीचं पण. पण एवढ्या मोठ्या पदावरती जी व्यक्ती काम करते त्या व्यक्तीची अर्धांगिनी पण तितकी समंजस असणं किती जरुरीचं असतं हे आपल्याला ह्याच्यातून जाणवतं. त्या व्यक्तीने जर सहाय्य दिलं तर लिंकनचं कदाचित त्यांनी आणखीन काही वेगळंच केलं असतं. काय आपल्याला जर आणि तर या गोष्टी तर काही अर्थ नसतो त्याला, पण त्याचं आयुष्य सुखकर झालं असतं, त्याच्या कामामध्ये त्यांनी अधिक लक्ष घात घातलं गेलं असतं त्याच्याकडनं, असं नक्कीच वाटतं. तर भेटूया पुन्हा अशाच एखाद्या छानशा गोष्टींसह. तोपर्यंत नमस्कार.